जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज यांच्या दासबोध ग्रंथातील सहाव्या दशकातील चौथ्या दशकामध्ये समर्थांनी ब्रह्मनिरूपण, ब्रह्मस्वरूपाचं निरूपण केलेलं आहे. अर्थात ब्रह्मतत्व नेमकं काय आहे त्याचा शोध सद्गुरु कृपेनं घेणं आणि ज्यानं हा शोध घेतलेला आहे तोच खरा महात्मा आहे, तोच खरा ब्राह्मण आहे, असा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं पठण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला करायचं आहे. दशक सहावा, समास चौथा, ब्रह्मनिरूपण. श्रीराम. कृतयुग सतरा लक्ष अठ्ठावीस सहस्र, त्रेतायुग बारा लक्ष शहाण्णव सहस्र, द्वापार आठ लक्ष चौसष्टी सहस्र, आता कलियुग ऐका श्रीराम. कलियुग चारी लक्ष बत्तीस सहस्र, चतुर्युगे त्रेचाळीस त्रेताळीस वीस लक्ष वीस सहस्र, ऐसी चतुर्युगे सहस्र तो ब्रह्मयाचा एक दिवस श्रीराम. ऐसे ब्रह्मे सहस्र देखा, तेव्हा विष्णूची एक घटिका, विष्णू सहस्र होता ऐका, फळ एक ईश्वराचे श्रीराम. ईश्वर जाये सहस्र वेळ, ते शक्तीचे अर्ध फळ, ऐशी संख्या बोलिली सकळ शास्त्रांतरी श्रीराम. चतुर्युग सहस्रानी दिनमेकं पितामहं, पितामह सहस्राणि विष्णोर्घटिकमेव च, विष्णोरेकसहस्राणि फलमेकं महेश्वरं, महेश्वरसहस्राणि शक्तेरर्धं फलं भवेत्. ऐशा अनंत शक्ती होती, अनंत रचना होती जाती, तरी अखंड खंडेना स्थिती परब्रह्माची श्रीराम. परब्रह्मासी कैची स्थिती, परी हे बोलावयाची रीती, वेद श्रुती नीती नीती परब्रह्मी श्रीराम.
चारी सहस्र सातशे साठी इतकी कलियुगाची रहाटी, उरल्या कलयुगाची गोष्टी ऐसी असे श्रीराम. चारी लक्ष सत्तावीस सहस्र दोनशे चाळीस संवत्सर पुढे अन्योविन्य वर्णसंकर होणार आहे श्रीराम. ऐसे रचले सचराचर येथे एकाहुनी एक थोर, पाहता येथीचा विचार अंत न लगे श्रीराम. एक म्हणती विष्णू थोर, एक म्हणती रुद्र थोर, एक म्हणती शक्ती थोर, सकळामध्ये श्रीराम. ऐसे आपुलाले परी बोलती, परंतु अवघेची नासेल कल्पांती. यदृष् यदृष्टं तन्नष्टं हे श्रुती बोलतसे श्रीराम. आपुलाली उपासना अभिमान लागला जना, याचा निश्चयो निवडेना साधू विन श्रीराम. साधू निश्चय करीती एक, आत्मा सर्वत्र व्यापक, ये रहे अवघेची माईक सचराचर श्रीराम. चित्री लिहिली सेना त्यात कोण थोर कोण साना, हे तुम्ही विचाराना अपुले ठाई श्रीराम. स्वप्नी उदंड देखिले लहान थोरही कल्पिले, परंतु जागे जहालिया जहाले कैसे पहा श्रीराम. पाहता जागृतीचा विचार कोण लहान कोण थोर, जहाला अवघाची विस्तार स्वप्न रचनेचा श्रीराम. अवघाची माईक विचार कैचे लहान कैचे थोर, लहान थोराचा निर्धार जाणती ज्ञानी श्रीराम. जो जन्मासी येऊन गेला तो मी थोर म्हणताच मेला, परी याचा विचार पाहिला पाहिजे श्रेष्ठी श्रीराम. जयासी झाले आत्मज्ञान तेची थोर महाजन, वेदशास्त्र पुराण साधू संत बोलिले श्रीराम. एवं सकळामध्ये थोर तो एकची परमेश्वर, तयामध्ये हरिहर होती जाती श्रीराम. तो निर्गुण निराकार तेथे नाही उत्पत्ती विस्तार, स्थानमानाचा विचार ऐलीकडे श्रीराम.
नाव रूप स्थानमान हा तो अवघाची अनुमान. तथापि होईल निदान ब्रह्म प्रळयी श्रीराम. ब्रह्म प्रळया वेगळे ब्रह्म नाव रूपा निराळे ब्रह्म कोणी एका काळे जैसे तैसे श्रीराम. करीती ब्रह्म निरूपण जाणती ब्रह्म संपूर्ण तेची जाणावे ब्राह्मण ब्रह्मविद श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपणं नाम समास चौथा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय.